नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज कशावरून बोलणार आहे? माझ्या मेकअपबद्दल. हां, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मेकअप केल्यावर अजून छान दिसता. तर मी छान दिसायसाठी व्हिडिओ बनवत नाही. मी एक काम करते हां की समाजाला, मी लोकांना छान दिसावा त्याच्यासाठी नाही व्हिडिओ बनवत. माझे व्हिडिओ बघितले तुम्ही, पहिल्यापासून जसे आहेत तसेच आहेत. त्यात बदल नाही की आज कुठं व्हिडिओ बनवायला जायचं मग नवीन साडी घातली की जास्त मेकअप केला आहे. मी बाहेर जाताना सुद्धा मी कधी नाही, कुठं बाहेर जरी जायचं म्हटलं ना, अशी साधी सिंपल साडी घालायची. असं मनामध्ये कधीच येत नाही माझ्या की मी मेकअप करून व्हिडिओ टाकले आणि मी अजून छान दिसन मेकअप करून व्हिडिओ टाकल्यावर, असं नाही माझ्या डोक्यात कधी येत. मी जशी आहे अशी आहे. माझ्या घरातल्यांना मी जशी अशी आवडते ना, तर असंच राहायचं, साधंच राहायचं. पहिल्यापासून मला असं चांगलं राहता आलंच नाही. पहिल्यापासून साधीच राहणीमान माझं. लग्नाच्या आधी पण मी अशीच येडेगबाळ्यावानी राहायची आणि लग्न झाल्यावर कधी नाही. नाही तर काय काय बायका किती मेकअप करून किती छान दिसतात, असं माझ्या मनातच येत नाही हो कधी, कधीच नाही माझ्या मनात येत. आणि असं चांगलं राहण्याचं हे असं स्वप्न कधी बघतच नाही मी. त्याचं कारण पण सांगते. एक मनातून मनातून वाटलं पाहिजे, खुशी वाटली पाहिजे. हां, नेहमी टेन्शनमध्ये, नेहमी टेन्शनमध्ये असं इच्छा होत नाही आहे माझी. बरोबर आहे तुमचं. आणि तुम्ही चांगल्यासाठीच म्हणता की ताई तुम्ही जरा चेंज व्हा ना, मग तुमचे <clears throat> यूज येते, तुमचं चॅनल पुढं जाईल. पण दादा हे काय असतं, काही गोष्टी सांगायसारख्या नसतात. जे आहे ते बरं आहे आपलं. हां, अशी खुशी वाटत नाही कधी. हां, प्रसन्न ते कसं प्रसन्न मन पाहिजे नेहमी. एक काम करायचं म्हणून करायचं या सोशल मीडियावरती. आणि तेच तुमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही चांगल्यासाठी सांगता, पण नाही जमतच नाही मला चांगलं राहणं. कुठं कधी जास्त असं बाहेर फिरायला ह्याला घराच्या बाहेर जास्त पडत नाही आणि कामाला जायचं तेवढ्यात वेळ भेटत नाही. काय करणार, घरचं करायचं, नवऱ्याची तब्येत ठीक नसते, त्या गोष्टीचं टेन्शन असतं जास्त. पण असं वाटत नाही मनात मी चांगलं राहावं म्हणून, मी चांगले दिसावा म्हणून. जशी आहे तशी बरी आहे, काय करणार.